अमित शहांच्या उपस्थितीमध्ये उद्या रात्री मुंबईमध्ये महायुतीची बैठक. लोकसभेच्या जागा वाटपावर होणार खलबतं. शहा सोडवणार महायुतीच्या जागा वाटपांचा तिढा. अजित पवारांची राष्ट्रवादी लोकसभेच्या नऊ जागांसाठी आग्रही. शिरूर, बारामती आणि सातारा व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा देण्याची दादा गटाची मागणी. उद्धव ठाकरे आज मावळ लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर. पनवेल, खोपोली, उरणमध्ये जाहीर सभा, तर शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आदित्य ठाकरेंचा झंझावाती दौरा. वोट फॉर नोट खटल्यातून खासदारांची सुटका नाही, सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. सात न्यायमूर्तींच्या घटनापीठानं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा निर्णय बदलला. नाशिकमधील शेतकरी आंदोलनाचा आज आठवा दिवस. आंदोलकांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम आज संपणार. शेतकरी जेलभरो आंदोलनाच्या तयारीत. दिल्ली सीमेवरील शेतकरी सहा मार्चला राजधानीमध्ये कूच करणार, तर दहा मार्चला देशभरातील रेल्वे रोखण्याचाही इशारा. भटिंडामधील बैठकीत शेतकरी संघटनांचा निर्णय.